नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. कटोरी चाट हा मैद्याचाच बनवतात, पण आज आपण मैदा न वापरता बटाट्यापासून कटोरी चाट बनवणार आहोत. चला तर आपण आता या रेसिपीचं प्रथम साहित्य बघून घेऊया. त्यासाठी लागणारं साहित्य आहे, इकडे मी बटाटे आहेत ते असे उकडवून घेतलेले आहेत पाच. त्यानंतर एक कप सफेद वाटाणे ते सुद्धा मी असे चांगले उकडवून घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही. त्यानंतर एक टॅमॅटो असा बारीक चिरून घेतलेला आहे, कांदा सुद्धा बारीक चिरून घेतलेला आहे, खजूर व चिंचेची चटणी घेतलेली आहे, पुदिना चटणी घेतलेली आहे, डाळिंब घेतलेला आहे, शेव घेतलेली आहे, दोन हिरव्या मिरच्या अशा बारीक चिरून घेतलेल्या आहेत, एक चमचा चाट मसाला घेतलेला आहे, एक कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धा चमचा काळी मिरी पावडर घेतलेली आहे, एक चमचा धणे पावडर घेतलेली आहे, काळं मीठ घेतलेलं आहे, त्यानंतर लिंबाचा रस घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे बारीक चिरून व चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करायची आहे. इकडे मी बाउल घेतलेला आहे. आपण आता बटाटा आहे तो असा मी इकडे सोलून घेतलेला आहे व किसणीच्या साहाय्याने आपण आता हा बटाटा आहे तो असा किसून घेणार आहोत. बटाटा शक्यतो किसूनच घ्या, बघू शकता असा किसून घ्यायचा आहे किसणीच्या साहाय्याने. बघू शकता बाकीचे पण बटाटे असे मी किसून घेणार आहे. बघू शकता आपले बटाटे आहेत ते किसून झालेले आहेत. आपण आता याच्यामध्ये काळी मिरी पावडर घालायची आहे, त्यानंतर धणे पावडर घालायची आहे, त्यानंतर याच्यामध्ये आपण आता तांदळाचं पीठ आहे ते घालणार आहोत. त्यानंतर याच्यामध्ये कोथिंबीर घालायची आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे. आपण आता हे मिश्रण आहे ते हाताच्या साहाय्याने मिक्स करून घेणार आहोत व मिश्रणाचा आपल्याला डो तयार करायचा आहे. इकडे पाण्याचा वापर नाही करायचा आहे, बटाट्याच्या ओलसरपणानेच डो तयार होऊन जाईल. बघू शकता असा डो तयार करून घ्यायचा आहे. आपण आता हा दहा मिनिटं रेस्टला ठेवून देणार आहोत बाजूला.
बटाट्याच्या मिश्रणाचा डो तर तयार झालेला आहे. त्यानंतर अशा मी इकडे जर्मनची कटोरी घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही, तुमच्याकडे अशा नसतील तर तुमच्या घरी ज्या वाट्या आहेत त्या पण तुम्ही यूज करू शकता. त्यानंतर असं हे तेल लावून घ्यायचं आहे कटोरीला. बघू शकता तुम्ही, असं तेल लावून घ्यायचं. बघू शकता, असं तेल लावून घ्यायचं आहे. त्यानंतर मिश्रणाचा एक असा गोळा घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही, व असं कटोरीमध्ये ठेवून असं प्रेस करून घ्यायचं आहे सगळ्या बाजूने. बघू शकता, असं झालं पाहिजे. त्यानंतर इकडे मी फोकच्या साहाय्याने असे छोटे छोटेसे छिद्र पाडून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपण ही फ्राय करू तेव्हा ते फुगणार नाही. आपण आता ह्या तळून घेणार आहोत. बघू शकता, असं करून घ्यायचं आहे. इकडे कढईमध्ये तेल गरम करायला आधीच ठेवलं होतं. तेल आपल्याला इकडे नॉर्मल गरमच ठेवायचं आहे, जास्त कडक नाही करायचं आहे. आपण आता कटोरी घालून घेणार आहोत तेलामध्ये. आपल्याला इकडे मीडियम फ्लेमवरच आपल्याला ह्या तळून घ्यायच्या आहे. बघू शकता तुम्ही, असं तेल घालायचं आहे. जास्त तुम्ही गॅसची फ्लेम वाढवलात हाय फ्लेमवर तर ह्या कुरकुरीत नाही होणार, नरमच राहतील. बघू शकता तुम्ही, मीडियम फ्लेमवरच आपल्याला ह्या तळून घ्यायच्या आहेत. ती आपोआपच ती कटोरी सुटून जाईल. बघू शकता, जसजशी ती कडक होऊन जाईल तशी तशी ती आपोआपच अशी सुटून जाते. बघू शकता तुम्ही. आपण आता ती कटोरी काढून घेणार आहोत. बघू शकता, मस्तपैकी अशी आपल्या कटोरीला कलर पण आलेला आहे. इकडे मी दुसरी पण घातलेली आहे त्याच्यामध्ये. बघू शकता, आपली कटोरी तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही, मस्तपैकी अशी. बाकीच्या पण आपण अशाच करून घेणार आहोत. मीडियम फ्लेमवरच तुम्ही ह्या तळून घ्यायच्या आहेत आपल्याला.
बघू शकता मी अशा करून घेतलेल्या आहेत मस्तपैकी अशा. मैदा न वापरता आपली कटोरी तर तयार झालेलीच आहे. आपण आता कटोरीमध्ये भरण्यासाठी सारण तयार करून घ्यायचं आहे. इकडे बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये आपण असे वाटाणे घालणार आहोत, सफेद वाटाणे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कडधान्य घेऊ शकता, मूग, लाल चणे किंवा गाबोळी चणे वापरू शकता. त्यानंतर याच्यामध्ये कांदा घालायचा आहे, टोमॅटो घालायचा आहे बारीक चिरलेला. त्यानंतर याच्यामध्ये चाट मसाला घालायचा आहे. त्यानंतर मिरची घालायची आहे. तुम्ही तुमच्या अंदाजे मिरची घ्या, जसं तुम्हाला जेवढं स्पायसी पाहिजे तिखट तेवढी तुम्ही मिरची वापरू शकता. त्यानंतर काळं मीठ घालायचं आहे. त्यानंतर लिंबाचा रस घालायचा आहे. मग चमच्याच्या साहाय्याने आपण आता हे मिश्रण मिक्स करून घेणार आहोत. बघू शकता कटोरीमधील आतलं सारण तयार झालेलं आहे. आपण आता बटाटा कटोरी चाट असेंबल करून घेऊया. आपण आता या कटोरीला पुदिन्याची चटणी आहे ती लावून घ्यायची आहे. त्यानंतर गोड चटणी लावून घ्यायची आहे मस्तपैकी अशी. त्यानंतर जे आपण सारण तयार केलं होतं ते घालायचं आहे त्याच्यामध्ये. मग परत कांदा घालायचा आहे, थोडासा टोमॅटो घालायचा आहे, पुदिना चटणी, गोड चटणी घालायची आहे. त्यानंतर शेव घालायची आहे, दही घालायचं आहे थोडंसं गोड. त्यानंतर डाळिंब घालायची आहे. मस्तपैकी आपला बटाटा कटोरी चाट तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही. माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच नवनवीन युनिक रेसिपी जर तुम्हाला माझ्या चॅनेलवरती पाहायच्या असतील आणि तुम्ही जर माझ्या चॅनेलवरती नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनेलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.